मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता होतं भुईवर गेलं गेलं आभायात. बहिणाबाई म्हणतात, आला सास गेला सास, जीवा तुझं रे तंतर, अरे जगन मरण एका सासाचं अंतर. जुन्यात झळकणारी आणि नव्यात चमकणारी असं बहिणाबाईच्या कवितेबद्दल अत्रे का म्हणाले होते? मंडळी, आपण आकाश भरारीच्या माध्यमातून वेगवेगळ्या क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांची, व्यक्तींची ओळख नेहमीच करून घेत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये कवयित्री बहिणाबाई चौधरी यांचं व्यक्तित्व आणि त्यांच्या कार्याची ओळख आज आपण करून घेत आहोत. आपण जे गुणगुणतोय, जाता येताना काम करताना म्हणतोय, त्याला कविता असं म्हणतात, हेच त्या बाईला ठाऊक नव्हतं. ती आपलं दुःख, आपलं सुख, आपले अनुभव आणि आपलं शहाणपण, सुजानपण अखंडपणे चालीत मांडत राहायची, गुणगुणत राहायची. पडिकतेचा जसा सुसंस्कृतपणाशी संबंध नसतो, तसाच सृजनशीलतेचाही नसतो. कविता स्फुरण्यासाठी औपचारिक शिक्षणाची अट नसते, अगदी अक्षर ओळखीची सुद्धा अट नसते, हेच या बाईनं दाखवून दिलंय. आचार्य अत्रे त्यांच्या कविताबद्दल म्हणतात की जुन्यात झळकणारी आणि नव्यात चमकणारी अशी तिची कविता आहे. तिच्या ओव्या, तिची गाणी, तिच्या कविता जर तिच्या लेकरांना नीटशा ऐकल्या नसत्या तर तिचा हा सृजन असाच काळाआड गुडूप झाला असता. बहिणाबाई चौधरी असं या काव्यधारेचं नाव. गाणी गाणं हा बहिणाबाईंचा सहज धर्म होता. एकदा एका शेजारच्या स्त्रीनं विचारलं, बहिणाई, तुमचं गाणं किती मोलाचं आहे याची तुम्हाला कल्पना आहे का? यावर बहिणाबाई सहज उत्तरल्या, गाई म्हशी दूध देतात, त्यांचे भाव त्यांना थोडंच माहीत असतात. जसं फुलणं फुलाचा आणि वाहनं पाण्याचा सहज गुणधर्म असतो, अगदी तसंच गाणी गाणं हा बहिणाबाईंचा सहज धर्म होता. आपण ज्या सहज स्फूर्तीनं गुणगुणतो त्यांना कविताच म्हणतात याची कल्पनासुद्धा त्यांना नव्हती. पण त्या ज्या कविता करायच्या त्या करायच्या तरी कशासाठी, त्यामागचं प्रयोजन तरी काय होतं, असा प्रश्न अनेकांना पडणं साहजिकच आहे. त्यावर त्या म्हणतात, अरे घरोटा घरोटा माझे दुखता रे हात, तसं संसाराचं गाणं माझं बसते मी गात. कदाचित गाणे गाणं हे त्यांच्या कष्टमय जीवनातील भावनांचा निचरा करण्यासाठीचा विरंगुळ्याचं स्थान होतं. त्यांच्या मनातून कविता जन्मली ती त्यांच्या स्वतःच्या समाधानासाठी. मंचयी कवीप्रमाणे कविता ऐकून लोकांची वाहवा मिळवणारी अशी देखील एक कविता नावाची गोष्ट असते हेच त्यांना माहीत नव्हतं. हे त्यांना माहीत नसतानाही त्यांच्या कवितांची सकसता वादातीत ठरली. जेवणं, खाणं, झोपणं, काम करणं इत्यादी गोष्टींप्रमाणे गाणे गाणं ही देखील त्यांची नित्यनेमाची दैनंदिन सहजकृती होती. कदाचित वरकरणी त्या सगळ्या काबाड कष्टात रममाण राहिलेल्या असल्या तरीही त्यांचं मन मात्र कवितांमध्ये अकंठ बुडून राहिलेलं असावं. त्या आतून आपल्या एका निराळ्या विश्वात कशाप्रकारे रममाण झाल्या असत हे त्यांच्या सुप्रसिद्ध रचनेतून दिसून येतं. मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता होतं भुईवर गेलं गेलं आभायात.
खानदेशात जळगावापासून दोन मैलांवर असलेलं असोदे हे बहिणाबाईंचं माहेरगाव. गावचे पाटील उखाजी महाजन हे त्यांचे वडील होते. त्यांना तीन भाऊ आणि तीन बहिणी होत्या. बहिणाबाई कधीच शाळेत गेल्या नव्हत्या. जळगावमधील नथुजी चौधरी यांच्याशी विवाह झाल्यानंतर वयाच्या तेराव्या वर्षी जळगावला आपल्या सासरी राहायला आल्या. सासर माहेर अशी दोन्हीही शेतकरी कुटुंब आणि नवरा, दीर, नणंद, जाऊ, सासू सासरा आणि मुलं एवढंच काय ते त्यांचं जग होतं. उठ सासूर वाशीन बाई, सुरू झाली वटवट, कातावली ओ सासू, पुस डोळ्यामधले आसू. उठ सासूर वाशीन बाई, घे जोशीस न घे, घालू नको वाद, कर माहेराची याद. रे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताले चटके तवा मियते भाकर. ही त्यांची रचना तर खूपच सुप्रसिद्ध आहे. वयाची तिशी पार करण्याआधीच बहिणाबाईंच्या पतीचं निधन झालं होतं. बहिणाबाईंना तीन मुलं होती. मोठी काशी ही मुलगी, मधले ओंकार भाऊ, तर सर्वात धाकटे सोपानदेव. या सोपानदेवांनी आपल्या आईची काव्यप्रतिमा ओळखली आणि तिच्या कविता लिहून एकत्र करून ठेवल्या. अशा झाल्या बहिणाबाईंच्या कविता अजरामर. एकोणीसशे बावन्न साली बहिणाबाईंच्या कविता बहिणाईची गाणी या काव्यसंग्रहाची प्रथम आवृत्ती निघाली. आचार्य प्र के अत्रे यांनी हा काव्यसंग्रह आकारास आणण्यामध्ये पुढाकार घेतला होता. बहिणाबाईंचे सर्वात धाकटे चिरंजीव सोपानदेव आणि त्यांचे मावस बंधू पितांबर चौधरी यांनी बहिणाबाईंच्या या मुखोद्गत कविता कागदावर उतरवून घेतल्या होत्या. बहिणाबाईंच्या मृत्यूनंतर त्यांच्या साहित्याची विल्हेवाट लावताना त्यांना हे बाळ पुन्हा सापडलं. सोपानदेव चौधरी आणि आचार्य अत्रे यांचा जवळून परिचय होता. एकोणीसशे पन्नास साली सोपानदेव चौधरी आचार्य अत्रे यांच्याकडे आले. आपल्या आईच्या कवितांचं बाड घेऊन ते आले होते. त्यांनी ते घाबरत त्यांच्याकडे सोपावलं. अत्र्यांनी भराभर कविता चाळल्या, वाचल्या. त्यांची प्रतिक्रिया त्यांच्या स्वभावाप्रमाणे इतकी बोलकी होती की ती त्यांच्या शब्दातच घेतलेली बरी. अत्रे म्हणतात, मी सोपानदेवांना ओरडून म्हणालो, अहो हे तर बावन कशी सोनं आहे, हे maharashtra पासून लपवून ठेवणं गुन्हा आहे. याबाबतचा किस्सा स्नेहलता चौधरी यांच्या भूमिकन्या बहिणाबाई चौधरी एक चिंतन या पुस्तकात नमूद केलाय. आचार्य अत्र्यांनी बहिणाबाईंच्या कवितेबद्दल म्हटलंय, एखाद्या शेतात मोहराचा हंडा अचानक सापडावा तसा बहिणाबाईंच्या काव्याचा शोध गेल्या दिवाळीत maharashtra त लागला. शास्त्राप्रमाणे वाङ्मयात असे शोध क्वचितच लागतात. सोळा वर्षांपूर्वी असाच एक मौल्यवान शोध मराठी साहित्यात लक्ष्मीबाई टिळकांची स्मृतिचित्रे प्रसिद्ध झाली तेव्हा लागला होता. लक्ष्मीबाईंसारखाच बहिणाईचा जिव्हाळा जबर आहे. त्यांच्या शब्दाशब्दातून प्रतिभा नुसती झिरपत असते. अनेक सरस आणि सोज्वळ काव्य मराठी भाषेत फार थोडे आहेत आणि मौज ही आहे की जुन्यात चमकेल आणि नव्यात झळकेल असं त्यांचं तेज आहे. एका निरक्षर आणि अशिक्षित शेतकरी स्त्रीने हे सारं रचलेलं आहे. हा तर तोंडात बोट घालायला लावील असा चमत्कार आहे, असं अत्रे यांनी म्हटलं होतं.
बहिणाबाईंच्या काव्यसंग्रहाच्या पहिल्या आवृत्तीमध्ये पन्नास कविता होत्या. हा संग्रह घाईघाईत प्रकाशित झाल्यामुळे त्यात त्यांच्या सर्व कवितांचा समावेश झाला नव्हता. या संग्रहाच्या प्रकाशनानंतर बहिणाबाईंच्या काही ओव्या, स्फुट आणि कविता सोपानदेवांना मिळाल्या. नंतर प्राप्त झालेल्या काही स्मरणातील त्या कवितांचा समावेश दुसऱ्या आवृत्तीत करण्यात आला आहे. ही आवृत्ती एकोणीसशे एकोणसत्तर साली प्रकाशित करण्यात आली. या आवृत्तीच्या प्रस्तावनेत सोपानदेवांनी म्हटलेलं आहे, या उपर एकही ओवी वा कविता त्यानंतर उपलब्ध झाली नाही. त्यामुळे बहिणाईंचे समग्र काव्य म्हणून या दुसऱ्या आवृत्तीकडे पाहिलं जाऊ शकतं. बहिणाबाईंच्या जितक्या कविता अशा प्रकारे शब्दरूपात पकडल्या आहेत त्याहून कित्येक कविता या अशाच सुटलेल्या असतील. त्या काळाच्या पोकळीत अशाच प्रवासात राहिल्या असाव्यात असं आपण म्हणू शकतो. पण अशी काव्यमय उपमा दिली तरी बऱ्याचशा कविता शब्दरूपात संग्रहित होण्यापासून सुटल्या हे वास्तव नाकारता येणार नाही, हे तितकंच खरं. बहिणाबाईंच्या कवितेतील वापरलेले अलंकार, प्रतिमा, वर्णन आणि त्यातून मिळणारा अनुभव फार वेगळा आहे, एवढं मात्र नक्की. खरं तर आपलं घर, आपलं गाव आणि आपलं शेत एवढंच काय ते बहिणाबाईंचं अनुभव विश्व होतं. त्याहून अधिक काही असण्याची शक्यता क्वचित. इतकं कमी अनुभव विश्व असताना खानदेशातील ही स्त्री आपल्या संसाराची, आयुष्याची, निसर्गाची, माणसाची गाणी अविरतपणे, सहजस्फूर्तपणे गात होती. तिच्या कविता आता शब्दरूपात आल्या आहेत आणि तिचं गाणं सिनेमात वापरलं गेलंय. इतकंच काय, तिच्या शब्दांची जादू इतकी की आता तिच्या नावानं एक विद्यापीठही अस्तित्वात आलं आहे. एकोणीसशे नव्वद साली हे विद्यापीठ आकारास आलं. मात्र हे सगळं तिच्या जाण्यानंतर घडलंय. हा नियतीचा एक वेगळाच दुर्विलास म्हणावा लागेल. त्यांच्यासाठी काही कविता जितक्या सहजतेनं जन्माला येत गेल्या तितक्याच सहजतेने त्यांची कविता सर्वांची झाली. यासाठी वेगळा आटापिटा त्यांना करावा लागला नाही. शिवाय त्यांच्या कित्येक कवितांच्या ओळींना तुकोबांच्या कवितांच्या ओळींप्रमाणे सुभाषितांचा दर्जा प्राप्त झाला. ही फार मोठी गोष्ट म्हणावी लागेल. बहिणाबाई म्हणतात, आला सास गेला सास, जीवा तुझं रे तंतर, अरे जगन मरण एका सासाचं अंतर. बहिणाबाईंच्या कविता मनाला रिझवतात, त्या अंतर्मुखही करतात, त्याचबरोबर त्या दैनंदिन जीवनात साधेपणा नाट्यमयरित्या रंगवतात. त्यात वेदनेचीही किनार आहे आणि जाता जाता दिलेली मोठी शिकवणूकही आहे. एके ठिकाणी त्या म्हणतात, सर्व्या दुनियेचा राजा म्हणे मी कोण मी कोण, अशा त्याच्या मी पणाले मसनात सिंहासन. बहिणाबाईंसारख्या अनेक स्त्रिया या पारंपरिक गाणी म्हणायच्या, पण आधुनिक वाङ्मय व्यवहाराच्या कक्षेत आल्यामुळे आपण स्वतंत्र विषय घेऊन सुद्धा कविता करू शकतो हे बहिणाबाईंच्या लवकर लक्षात आलं. म्हणून त्यांनी मन, जीव, संसार असे अनेक विषय घेतले. बहिणाबाईंच्या कवितेत असलेलं अध्यात्म हेच त्यांचं वेगळेपण होतं, हे देखील इंद्रजित भालेराव आवर्जून नमूद करतात. ते सांगतात की त्यांच्या कवितेत अध्यात्म होतं कारण नंतरच्या कवींनी अध्यात्म सोडल्याचं दिसून येतं. आधीच्या आध्यात्मिक कवितेमध्ये जीवन नव्हतं, ते नवीन कवितेमध्ये असतं. बहिणाबाईंनी जुन्या कवितेमध्ये अध्यात्म, नव्या कवितेमधलं जीवन एकत्र करून दाखवलं आणि त्यामुळेच ते कवितेतलं विलक्षण रसायन ठरलं.
बहिणाबाईंची कविता कृषी संस्कृतीमधून आलेली असल्यामुळे त्यातलं जीवन आधुनिक असलं तरी प्रतिमा सगळी तिथली होती. यासाठी ते त्यांच्या खोपा कवितेचं उदाहरण देतात. अरे खोप्यामधी खोपा सुग रणीचा चांगला, एका पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला. बहिणाबाई एकोणीसशे एक्कावन्न रोजी त्यांच्या वयाच्या बहात्तराव्या वर्षी निवर्तल्या, म्हणजे जवळपास अठराशे ऐंशीच्या सुमारास त्यांचा जन्म झाला असावा. खरं तर खानदेशातली एक बहिणाबाई तिच्या लेकराच्या सजगतेमुळे दुनियासमोर आली. पण न जाणू आजवर कित्येक बहिणाबाई अशाच काळाच्या उदरात आपापल्या प्रतिभा काव्य प्रसवून गुडूप झाल्या असतील. त्यांच्या कवितेचं वैशिष्ट्य सांगताना इंद्रजित भालेराव म्हणतात, आचार्य अत्रेंचं त्यांच्याबद्दल एक वाक्य प्रसिद्ध आहे. बहिणाबाईंच्या कवितेचं वैशिष्ट्य त्या वाक्यात आलेलं आहे. जुन्यात झळकणारी आणि नव्यात चमकणारी अशी काहीतरी शक्ती त्यांच्या कवितेत होती. म्हणजे बहिणाबाईंची कविता उचला आणि संत वाङ्मयात टाका, ती तिथली उत्कृष्ट कविता वाटेल. तसेच त्यांची कविता उचला आणि केशवसुत मर्ढेकरांच्या कालखंडात टाका, तिथेसुद्धा ती आपली श्रेष्ठत्व टिकून राहते.